जीवनसत्व मिळेल. भरपूर फळे खाऊन तुला जीवनसत्व मिळेल. आता जाणून घे तू, आता जाणून घे तू. अग आई तू, अग आई तू, आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. लाल भाजी, लाल भाजी, पालेभाजीमुळे, लाल भाजी, लाल भाजी, पालेभाजीमुळे रोज खाऊन खाऊन तुला लोह धातू मिळेल. रोज खाऊन खाऊन तुला लोह धातू मिळेल. आता जाणून घे तू, आता जाणून घे तू. अग आई तू, अग ताई तू, आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. कडधान्य तृणधान्य आहारात घ्याल, कडधान्य तृणधान्य आहारात घ्याल, आहारात प्रथिने भरपूर खेळवाल, आहारात प्रथिने भरपूर खेळवाल. आता जाणून घे तू, आता जाणून घे तू. अग आई तू, अग ताई तू, आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. जेवणात द्याल तेल तुपाला हो मान, जेवणात द्याल तुपाला हो मान, शरीराला मिळेल स्निग्ध पदार्थाची खाण, शरीराला मिळेल स्निग्ध पदार्थाची खाण. आता जाणून घे तू, आता जाणून घे तू. अग आई तू, अग ताई तू, आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. लक्ष ठेवा जेवणात हवी लिंबाची ग फोड, लक्ष ठेवा जेवणात हवी लिंबाची ग फोड, जेवणातील लोह शोषण करती पहा गोड, जेवणातील लोह शोषण करती पहा गोड. आता जाणून घे तू, आता जाणून घे तू. अग आई तू, अग ताई तू, आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे महत्व जाणून घे तू ग, जाणून घे तू. आहाराचे.